आषाढी एकादशी निमित्त देशभरातून वारकरी समाजाचे भाविक भक्तीसाठी पंढरपूरला जातात. ही बाब लक्षात घेऊन माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनचे अध्यक्ष सुमित पाटील यांच्या नेतृत्वाखाली कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने गेल्या सहा वर्षापासून येथे येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाआरोग्य शिबिर, कंबल व छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र यंदाही महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिरासह आलेल्या पाच हजार भाविकांना कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने छत्री व औषधांचे वाटप करण्यात आले. आलेल्या सर्व भाविकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला व कपिल पाटील फाउंडेशनच्या अधिकाऱ्यांचेही आभार व्यक्त केले.
कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने यावर्षी देखील आषाढी एकादशीच्या निमित्ताने कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने पंढरपूर येथे आज आरोग्य शिबिर तसेच ब्लँकेटचे वाटप, छत्री वाटप असे तीन उपक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. आज आपण बघाल की लोक जे वारीला चालत आलेली जी लोक आहेत ते वारकऱ्यांसाठी खरं तर एक आम्ही समजतो पुण्याचं काम आहे की आम्हाला त्यांची सेवा करण्याचा आज आनंद मिळतो. आज कपिल पाटील फाउंडेशनचा प्रत्येक सदस्य इथे येऊन मेडिकल कॅम्प असेल, मेडिकल कॅम्पसाठी जी लागणारी औषधं असतील, बाकीचे डॉक्टर्स असतील, ज्या गेल्या सहा वर्षापासून हे डॉक्टर्स दरवर्षी आपल्या मनाप्रमाणे इथे येतात, सेवा देतात, प्रामाणिक सेवा देतात. आणि फाउंडेशनचा प्रत्येक सदस्य तसेच भिवंडीवरून येणारे जी आमची लोकं आहेत, भिवंडीची देखील जी फाउंडेशनची जोडलेली लोकं आहेत, कपिल पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहेत, ते देखील येऊन इथे सेवा देतात. एक आनंदाचं वातावरण आज या पंढरपूर नगरीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि एक आनंद म्हणजे मी या फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. माननीय आमचे माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रेरणेने ही आम्ही एक सेवा चालू केली होती. ही सेवा एक छोट्या प्रमाणात होती, परंतु हळूहळू ही सेवा एक प्रारब्ध रूप मोठ्या रूपाने इथे उदयाला आलेली असं मला दिसते. आज जवळजवळ दहा हजार लोक या आरोग्य शिबिराचा लाभ घेणार आहेत आणि जवळजवळ पाच हजार ब्लँकेट, पाच हजार छत्र्या असा एक मोठा उपक्रम आम्ही माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे राबवत आहोत. मला वाटतं ही निरंतर सेवा विठ्ठलाने आमच्याकडून घडवून घेतलेली आहे आणि ही वर्षोनवर्ष असंच चालत राहील अशी मी या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या वतीने या आलेल्या वारकऱ्यांच्या सेवा करण्याचा विठ्ठलाने आम्हाला एक संधी दिली, त्यासाठी आम्ही सर्वांचे आभारी आहोत. आणि जे जे ज्या ज्या लोकांनी लाभ या शिबिराचा घेतला त्यांना देखील आम्ही चांगल्या प्रकारचं इथे सेवा देण्याचं काम आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळात अशीच ही सेवा निरंतर राहो अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.